मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथे यात्रेदरम्यान काही युवकांनी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोरांनी छेडछाड केल्याची घटना समोर आली होती. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजता जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. या प्रकारामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालकही चिंतेत आहे. समाजातील अशा विकृतीवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी. यापूर्वी जळगावमध्ये रोड रोमिओ विरोधी मोहीम राबवण्यात आली होती. त्याच धर्तीवर मुक्ताईनगरमध्येही कठोर उपाययोजना करून आरोपींना धडा शिकवावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सरिता माडी कोल्हे यांनी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. आज दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 12 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक यांना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे निवेदन देण्यात आले. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी संपर्क प्रमुख सरिता माडी कोल्हे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगणार ताई, या ठिकाणी तुम्ही शिवसेना शिंदे गटाच्या तर्फे या ठिकाणी SPंना निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
मुक्ताईनगरमध्ये जी युवतींची छेडखानीची घटना घडली तेथील आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर असल्या टवाळखोर आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यात यावं या संदर्भात आम्ही शिवसेना महिला आघाडी, शिवसेना फादर बॉडी, युवा सेनाच्या वतीने साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आज इथे
काय मागणी आहे की आपण SP साहेबांकडे?
आता पॉस्को लावलेला आहे, तर त्या संदर्भात ज्यांना अटक केलेली आहे त्यांच्या बाबतीत कोणतीही दया न दाखवता त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या जिल्ह्यात आज या महिला आणि युवती सुरक्षित फिरतील. जे एक भीतीचं वातावरण पालकांमध्ये युवतींमध्ये निर्माण होऊन जातं, अशा घटनांमुळे ते थांबतील.
तर काय सांगाल, एकतर केंद्रातल्या मंत्री असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या जर मुलीवरती असा प्रसंग ओढवत असेल तर सर्वसामान्य मुलींचा काय विषय?
जिल्ह्यातील मागील घडलेल्या 2-3 घटना तुम्ही बघितल्या तर मुलीला काही जात, पक्ष किंवा पद नसतं, युवती युवती असते, प्रत्येक युवतीची अस्मिता ही सारखी असते. पण आज केंद्रीय मंत्री असून देखील त्यांच्या पोरीसोबत सेक्युरिटी असताना असं घडलं तर सर्वसाधारण मुलींची अवस्था नक्कीच खराब होईल, ही भीती निर्माण होते, हे आम्ही मान्य करतो. म्हणून आज रक्षाताईंनी जो पाऊल उचलला त्याचंही आम्ही समर्थन करतो की मुलीसाठी त्या स्वतः बाहेर पडल्या, स्वतः पोलीस स्टेशनला गेल्या.
यामध्ये शिंदे गटाचेच कार्यकर्ते छेडखानीमध्ये सहभागी असल्याचं दिसतंय. तुम्ही सुद्धा शिंदे गटाच्या प्रमुख आहात.
हे बघा, कोणताही पक्ष, कोणताही नेता, कोणताही विचार हे कोणत्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना सांगत नाही की जा आणि लहान मुलींना छेडा. शिवसेना काय आहे, बाळासाहेब ठाकरे काय आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेब काय आहेत आणि बदलापूरचा एन्काउंटरची घटना पण आमचे शिंदे साहेब काय आहेत हे कुणाला सांगायचं काम नाही. आमची सरकार असताना देखील अशा आरोपींना कशा पद्धतीने आम्ही धडा शिकवला. आम्ही कधीही युवतींच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत राजकारण आणि पक्ष बघितला नाही. शिवसेना ही मुलींच्या सुरक्षेसाठी ओळखला जाणारा पक्ष आहे.
कठोर शिक्षा मिळण्यास मागणी.
100% कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून जे काही विकृत असे समाजात फिरत असेल त्यांना तो चोप बसेल.